महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या विदर्भ न्यूज माझा चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा. विदर्भ न्यूज माझा, आवाज जनसामान्यांचा. पुसद तालुक्यातील सेलू आणि दारव्हा येथील भांडे वाटप केंद्र बंद. आता प्रत्येक तालुक्यात स्वतंत्र केंद्र सुरू होणार. यवतमाळ जिल्ह्यात इमारत बांधकाम कामगारांना गृह उपयोगी संच, सुरक्षा संच आणि अत्यावश्यक संच या प्रकारचं भांडे वाटप दिनांक 10 फेब्रुवारीपासून पुसद तालुक्यातील सेलू व दारव्हा येथे सुरू करण्यात आले होते. मात्र जिल्ह्यातील 16 तालुक्यांमधील 3 ते 4 हजार कामगारांनी या दोनच केंद्रांवर मोठ्या प्रमाणात गर्दी केल्यानं गोंधळाचं चित्र निर्माण झाले. 100 ते 200 किलोमीटर दूरवरून कामगारांना पेट्या घेण्यासाठी यावे लागत असल्यानं मोठी गैरसोय झाली. योग्य नियोजनाचा अभाव, प्रचंड गर्दी आणि अपुऱ्या व्यवस्थेमुळे दिनांक 10 व 11 फेब्रुवारी रोजी अनेक कामगारांना दिवसभर व रात्रभर प्रतीक्षा करूनही रिकाम्या हातानं परत जावे लागले. गर्दीत काही कामगारांना करंट लागल्याची तर काही जण चेंगराचेंगरीत जखमी झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली. दारव्हा केंद्रावर पेटी न मिळाल्यानं परत जात असताना एका कामगाराचा अपघातात मृत्यू झाल्याचीही घटना घडली, ज्यामुळे प्रशासनावर तीव्र टीका होत आहे. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी विकास मीना यांनी 11 फेब्रुवारी रोजी तात्काळ आदेश काढून सेलू व दारव्हा येथील दोन्ही पेटी वाटप केंद्र बंद करण्याचे निर्देश दिले. तसेच कामगारांची गैरसोय टाळण्यासाठी यवतमाळ जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यात स्वतंत्र पेटी वाटप केंद्र सुरू करण्याच्या सूचना दिल्या. यानुसार काही दिवसातच यवतमाळ जिल्ह्यातील सर्व तालुक्यात स्वतंत्र केंद्र सुरू होणार असून प्रत्येक केंद्रावर दररोज सुमारे 500 कामगारांना पेट्या वाटप केल्या जाणार आहेत. ज्या बांधकाम कामगारांनी दिनांक 10 फेब्रुवारी किंवा त्यानंतरची अपॉइंटमेंट घेतली आहे, त्यांनी घाबरून न जाता काही दिवसांनी पुन्हा ऑनलाईन अपॉइंटमेंट घेऊन आपल्या तालुक्यातील केंद्रातून पेट्या प्राप्त करता येणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशानंतर सेलू व दारव्हा येथील पेटी वाटप केंद्र बंद करण्यात आले असले तरी बांधकाम मंडळाकडून कामगारांना वैयक्तिक पातळीवर कोणतीही स्पष्ट सूचना देण्यात आली नाही. त्यामुळे आजही अनेक कामगार 100 ते 200 किलोमीटर अंतरावरून दारव्हा केंद्रावर भांडे घेण्यासाठी येत आहेत. मात्र केंद्र बंद असल्याचं समजल्यानंतर त्यांना रिकाम्या हातानं परतावे लागत आहे. रोजंदारीचा दिवस वाया घालवून, प्रवासाचा खर्च करूनही भांडी न मिळाल्यानं कामगारांमध्ये तीव्र नाराजी पसरलीय. या प्रकारामुळे झालेल्या आर्थिक नुकसानीची भरपाई बांधकाम मंडळानं द्यावी, अशी ठाम मागणी कामगारांकडून करण्यात येत आहे.